नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो रिझल्ट आहे हा रिझल्ट डिस्प्ले होणार आहे आज दुपारी दोन वाजता. त्याची जी लिंक आहे ही लिंक तुम्हाला लगेच प्रोव्हाइड करण्यात येईल. ठीक आहे, इथे एम एस बी टीवरती दिलेलीच आहे, result dot M S B T dot A C dot in किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा रिझल्ट बघू शकता. ठीक आहे, तर रिझल्ट बघताना बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लागेल, आता ही सध्या समरचाच रिझल्ट आहे, बट त्याची दोन वाजता दुपारी तुम्हाला विंटरची लिंक ॲक्टिवेट होईल. त्या ठिकाणी तुमचा दोन ऑप्शन मिळतील, एक तर एनरोलमेंट नंबरवरनं तुम्ही बघू शकता किंवा सीट नंबरवरनं बघू शकता, है ना. तर रिझल्ट तुमचा दोन वाजता लागणार आहे. लागल्यानंतरचे जे अपडेट्स असतील मी तुम्हाला सांगेल, जसं की तुमचे कंडिशन असेल तर सगळे मार्कशीटचा मिनिंग वगैरे सर्व त्याचा डिटेल व्हिडिओ जो आहे तो रिझल्ट ॲनालिसिसचा आपण नंतर बनवूया. ठीक आहे, I hope तुम्हाला समजलं असेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.